मॅडम बोलणार आहे का संदीप?
दिला जातोय वीस लाख रुपयांचा. तुमची जी काही फसवणूक झाली त्याबद्दल तुम्ही रितसर तक्रार देखील दिली. काय नेमकी फसवणूक झाली आणि यावरून आता राजकीय थोडंसं तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न अ, समरजित घाटगेंना अ, विरोधकांकडून होण्याचा प्रयत्न होतो. मुळात हे नेमकं प्रकरण काय घडलं ते आधी सांगा.
अ, जे विषय झाला तो एक सायबर क्राईमचा विषय आहे.
कॅमेरेकडे.
सायबर क्राईमचा विषय असल्यामुळे अ, त्याच्यामध्ये त्याचे भरपूर लूप्स आहे. पूर्ण न्यूज अजून मीडियापर्यंत ती पोचलेली नाही आहे. जी न्यूज तुमच्यापर्यंत पोचली ती ॲक्च्युली लीक झालेली न्यूज होती, ती हाफ न्यूज आहे आणि त्याच्या बरेचसे फोल्ड्स आहे, त्याच्या बरेचसे त्याच्यामध्ये आत अ, विषय आहे. लवकरच आम्ही अ, पोलिसांना आम्ही ती सगळी माहिती, रितसर माहिती पोलिसांना दिलेली आहे आणि हे काम पोलीसचं आहे. पुढं सायबर क्राईमची ब्रांच आपली एवढी स्ट्रॉंग आहे, ते लोक ते काम करायला लागले. पुढं पुढं जाऊन कुठं कुठपर्यंत ही गँग काम करते आणि कशा पद्धतीने त्यांनी हे काम केलेलं आहे आणि कसं माझी फसवणूक झाली आहे त्याच्यावरचं प संपूर्ण जानकारी मी पोलिसांना दिलेली आहे आणि पोलीस त्याच्यावर रितसर आता कारवाई करत आहे. आणि नक्की माझ्या मला पोलिसांवर आणि शासनावर पूर्ण विश्वास आहे की ते मला ह्याच्यामधून अ, म्हणजे मला हे नाही आहे की माझे वीस लाख रुपये मला परत मिळावे.
हॅलो
असे बरेचसे शेतकरी असतील किंवा असे बरेचसे लोक असतील ज्यांच्यासाठी ती किंमत खूप मोठी आहे किंवा पाच एक लाख, दोन लाख, वीस लाख सुद्धा रक्कम खूप मोठी आहे.
हॅलो,
तर तशा लोकांना अशा सायबर क्राईमचं अशा सायबर क्राईमचं आहारी ते लोक जाऊ नये ह्याच्यासाठी मला पुली पोलीसची अ, माझी खूप विनंती असणार आहे.
मोबाईल हरवलेला आहे.
आणि ते- जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा पण मी त्यांना सांगितलं की मला त्यांची खूप विनंती आहे की त्यांनी हे आ- पुढं येऊन ह्याच्यावर अ, ठोस निर्णय घ्यावा.
राष्ट्रवादीच्या.
एका.